सर्वांना नमस्कार. आज आपण महाराष्ट्र शासनाचा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा दिनांक 17/10/2025चा शासन निर्णय अभ्यासणार आहोत. यामध्ये शिष्यवृत्ती परीक्षेच्या बाबत मोठा बदल झालेला आहे. तो बदल कोणता ते आपण सविस्तर माहिती पाहूया. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी ऐवजी इयत्ता चौथी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी ऐवजी इयत्ता सातवीमध्ये आयोजित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयामुळे इयत्तामध्ये सुद्धा बदल झालेला आहे. इयत्ता पाचवीला जी परीक्षा होती ती आता इयत्ता चौथीला झालेली आहे आणि जी आठवीला परीक्षा होती ती आता सातवीला होणार आहे. या परीक्षांच्या नावामध्ये सुद्धा बदल झालेला आहे. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी ऐवजी त्या परीक्षेचं नाव झालेलं आहे प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी. तर पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा आठवी ऐवजी उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा सातवी स्तर असं नाव बदल झालेला आहे. हा परीक्षा घेण्याबाबतचा असो किंवा नावातील बदल, हा बदल सन 2025-26पासून होणार आहे. परीक्षासुद्धा सन 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून होणार आहेत.
इयत्ता पाचवी आणि आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा ही फेब्रुवारी 2020च्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या रविवारी होणार आहे. तर इयत्ता चौथी आणि सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा ही साधारणतः एप्रिल किंवा मे 2026च्या कोणत्याही रविवारी अशी घेण्याची निश्चित करण्यात आलेले आहे. या विद्यार्थ्यांचे अर्ज करण्याची पद्धती. सदर परीक्षेसाठी अर्ज हे विद्यार्थी शिकत असलेल्या शासन मान्यता प्राप्त शाळेंच्या मुख्याध्यापकांनी ऑनलाईन पद्धतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे पुणे यांच्या वेळापत्रकाप्रमाणे भरायचे आहेत. परीक्षा शुल्क. बिगर मागासवर्गीय विद्यार्थ्यासाठी प्रवेश शुल्क आहे 50 रुपये आणि परीक्षा शुल्क आहे 150 रुपये, असे एकूण बिगर मागासवर्गीय विद्यार्थ्याला 200 रुपये फी आहे. तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जाती, विमुक्त जमातीच्या मागासवर्गीय विद्यार्थ्यासाठी, दिव्यांग विद्यार्थ्यासाठी प्रति विद्यार्थी प्रवेश शुल्क आहे 50 रुपये आणि परीक्षा शुल्क आहे 75 रुपये, असे एकूण 125 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षेचे माध्यम मराठी, उर्दू, हिंदी, इंग्रजी, गुजराती, तेलुगू, कन्नड असे असेल. इयत्ता चौथी आणि सातवीच्या सेमी इंग्रजीच्या विद्यार्थ्याकरिता गणित या विषयाच्या इंग्रजी माध्यमाकरिता ज्या प्रश्नपत्रिका असेल तीच प्रश्नपत्रिका उपलब्ध करून देण्यात येईल. यानंतर आपण परीक्षेचा अभ्यासक्रम आणि परीक्षेचे स्वरूप पाहूया. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांनी तयार केलेल्या इयत्ता पहिली ते चौथीच्या पाठ्यक्रमावर आधारित परीक्षा परिषदेने तयार केलेल्या अभ्यासक्रमानुसार प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी स्तर, इयत्ता पहिली ते सातवीच्या अभ्यासक्रमावर आधारित परीक्षा परिषदेने तयार केलेल्या अभ्यासक्रमानुसारच उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता सातवी स्तर आयोजित करण्यात येईल.
या परीक्षामध्ये पूर्वीप्रमाणे सर्व प्रश्न वस्तुनिष्ठ व बहुपर्यायी असतील. प्रश्नांची काठिण्य पातळी एक कठीण स्वरूपाचे प्रश्न 30%, मध्यम स्वरूपाचे प्रश्न 40% आणि सोपे स्वरूपाचे प्रश्न हे 30% असणार आहेत. प्रश्नपत्रिकेचे स्वरूप. प्रत्येक प्रश्नपत्रिकेसाठी बहुसंच म्हणजेच ABCD प्रश्नसंच पुरवण्यात येतील. प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी स्तर व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा सातवी स्तर या दोन्ही परीक्षासाठी उत्तराच्या चार पर्यायापैकी एकच पर्याय अचूक असेल. तर पूर्व प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी स्तरसाठी चार पर्यायापैकी एकच पर्याय अचूक असेल, परंतु इयत्ता आठवीच्या पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा प्रत्येक पेपरमध्ये कमाल 20% प्रश्नाच्या बाबतीत उत्तराच्या चार पर्यायापैकी दोन पर्याय अचूक असतील. हे दोन्ही पर्याय नोंदवणे बंधनकारक आहेत. प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी स्तर व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा सातवी ही पुढील प्रमाणे असणार आहे. पेपर पहिला प्रथम भाषा आणि गणित. प्रथम भाषेचे 25 प्रश्न असून एकूण गुण 50, तर गणिताचे 50 प्रश्न असतील आणि गुण असतील 100. वेळ असेल 1 तास 30 मिनिटे. तर दुसरा पेपर आहे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता. इंग्रजीचे 25 प्रश्न 50 गुण आणि बुद्धिमत्तेचे 50 प्रश्न आणि 100 गुण. अशा प्रकारे 150 गुणांचा पेपर हा 1 तास 30 मिनिटांमध्ये सोडवायचा आहे. गुणवत्तापात्र विद्यार्थ्यांची 100 विद्यार्थ्यांची ग्रामीण आणि 100 विद्यार्थी शहरी भागातील विद्यार्थ्यांची निवड केली जाणार आहे. पाचवी आणि आठवीसाठी पूर्वीप्रमाणेच शिष्यवृत्ती आहे आणि चौथी आणि सातवीसाठी मात्र मंजूर रक्कम पुढीलप्रमाणे. इयत्ता चौथीसाठी 500 रुपये प्रतिमहा प्रमाणे 5000 रुपये प्रतिवर्ष असे 3 वर्ष मिळणार आहेत. तर इयत्ता सातवीसाठी 750 रुपये प्रतिमहाप्रमाणे 7500 रुपये असे 3 वर्षे गुणवत्ता यादीत येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला मिळणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.